तर मित्रांनो, मी आता आपले दोन्ही पण बैल घेऊन आलेलो आहे. तर हा माझा भाऊ आणि आमचा मोठा बा आहे. तर आम्ही आता गोरे झुपणार आहे. झुपण्यासाठी जुखाड आणि त्याला साखळीने टायर जोडलेला आहे आम्ही. तर मी जुखाड उचलतो आणि दोन्ही बैलांच्या खांद्यावर ठेवतो. तर इकडून आमचा भाऊ बैल झुपतो, त्या बाजूने दादा आहे. नवीन बैल शिकवण्यासाठी टायर तर काही तळे बांधतात, काही तसे शिकवतात. तर आम्ही टायर बांधलेला आहे जुखाडाला आणि आता बैल झुपतो आहे आम्ही. तर मित्रांनो, तुम्ही कधी नवीन बैल शिकवले आहेत का? नक्की कमेंट करून सांगा. माझ्या भावाला झुपता पण येत नव्हतं, तो पण नवीनच आहे, पण तो शिकला. आता बैल झुपून झालेले आहे. मी मागे चालू आहे कासरं पकडण्यासाठी आणि हाकलायला पण मलाच लावलेलं आहे. मला जमत पण नाही, पण तरी मी गेलो आणि हाक हाकलायला सुरुवात केली. तर ते लगेच पळायला लागले, मला आवरत पण नव्हते. लगेच मोठ्यापणी माझ्याकडून कासरं घेतला आणि आवनात घातले बैल. आवनात गेल्यावर ते पळायला लागले. मग आम्ही पण त्यांच्या मागे धायनं पळत सुटलो, कारण की पुढे पुढे गेले तर पकडायला लागतील. थोडे पुढे गेल्यानंतर ते हळूहळू शांत झाले आणि व्यवस्थित चालायला सुरुवात केली. तर मोठा हाकलीत आहे बैल, आम्ही त्याच्या मागं आहे. तुम्ही बघू शकतात, नवीनच बैल आहे आमचे, त्यांना शिकवतोय.
तर आता आम्ही बैल सोडतो. मी परत जुकाड हातात घेतलं आणि बैलाच्या खांद्यावरतून काढलं आणि बैलांना त्यांच्या जागेवरती नेऊन परत बांधलं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांग.
तर मित्रांनो, आता बैल सोडले, आता घरी चाललोय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला बाय.